संशयित खंडणीखोर संतोष शर्मा विरुद्ध आणखी दोन गुन्हे दाखल. आरटीआय माहितीच्या अधिकाराअंतर्गत माहिती टाकून कंपनी उद्योजकांना पैशांची मागणी करणाऱ्या आरटीआय माहितीचा अधिकार टाकणारा कार्यकर्ता संतोष शर्मा याने न्यू सॉफ्टवेअर सोल्युशन कंपनीच्या व्यवस्थापकाकडून अवैध बांधकाम तसेच एम I D C परिसरातील सिमेंट कॉलनी येथे राजाराम बुद्धाचे पानसरे यांनी देखील अवैध बांधकाम केल्याच्या तक्रारी आणि धमकून पैशाची मागणी करणाऱ्या आरटीआय कार्यकर्ता संतोष शर्मा यांच्या विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल होताच crime branch unit one police आयुक्तालय नाशिक शहर विभागाअंतर्गत अटक करून चौकशी करण्यात आली असून घटनेचा अधिक तपास crime branch unit one police आयुक्तालय नाशिक शहरांतर्गत सुरू आहे.
कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, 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 कायद्याचा बालेकिल्ला.